तुमच्या मालकीचं काम आहे, त्याच्यामध्ये समस्त महाजन मालक नाही किंवा अजून कोणी मालक नाही, तर तुम्ही ह्या कामाचे मालक आहेत. मशीन एकदा तुमच्या हातात दिली की हे काम कसं पुढं न्यायचं ते तुम्ही ठरवायचं. मालक म्हणजे काय, तर हे किती तास चालवायचं हे तुम्हीच ठरवायचं. त्याची नाल्याची रुंदी किती असावी तुमच्या संमतीने ठरणार. शासनाचं असलं तर बऱ्याचदा ते इस्टिमेट असतं, इतके मीटरचं इतके मीटरचं, तर ते तसा मीटरचा काही विषय नाही. खोल किती घ्यायचं ते तुम्हीच ठरवा. शासनाचे निर्बंध असते 2च मीटर घ्या, आम्ही तुम्हाला म्हणणार नाही. तुमच्या सोयीप्रमाणे किती खोल घ्यायचं ते पण तुम्हीच ठरवा. किती रुंदी घ्यायची त्या दोन शेतकऱ्याच्या संमतीने तुम्हीच ठरवा. आणि पाणी कुठं जास्तीत जास्त थांबेल याचा अभ्यास पण तुमचाच असतो. त्याच्यामुळे तुमच्या मालकीचं काम असा एक विषय. राहिला विषय की हा डिझेल आणि संस्थेचं मशीन असं जे सहकार्य आहे याच्यामध्ये बऱ्याचदा म्हणजे तुमच्या गावात होणार नाही, पण आम्हाला जो वाईट अनुभव आला त्यातून काही नियमावली ठरल्या. तर यावर्षीपासून आम्ही असं करतो की तुमच्या गावात ते मशीन आलं, एका शेतकऱ्याकडे गेलं की त्याचं डिझेल असणार आहे. तर सुरुवात झाली की डिझेल तुम्ही दिलं की सकाळी सुरुवात नोट कॅम्पचा एक फोटो निघाल, त्या मीटरच्या रिडिंगचा तो पण फोटो असेल आणि कामाचा फोटो असेल. म्हणजे मशीनवाल्यांनी जरी काही गडबड केली तरी ती तुमच्या लक्षात आली पाहिजे. कारण आम्ही काय सांगितलं की ही तुमची मालकी आहे, तर तुमचं नुकसान होऊ नये. संस्थेचं त्याच्यामध्ये पैसे आहेत पण तुमचं पण डिझेल आहे, त्याच्यामुळं तुम्ही बारकाईने याच्यावर लक्ष द्यावं. सकाळी ज्या शेतकऱ्याचं काम आहे त्या शेतकऱ्याचा समवेत जिथं काम सुरू होणार तिथं एक नोट कॅम्पमधला फोटो असेल, तो फोटो आपला ग्रुप असेल समस्त महाजनचा, महादेव मते हे तुम्हाला सगळं कॉर्डिनेट करतील. त्यांच्याकडे तो फोटो गेला की सकाळी येस होईल, तिथून कामाला सुरुवात होईल. दिवसभर ते काम झालं की संध्याकाळी बंद करताना पण पुन्हा एकदा एक फोटो काढायचा आणि तो पण ग्रुपवर टाकायचा. दीदी ते सगळं मुंबईहून बघत राहतील, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये जॉईन असू ग्रुपमध्ये, हे सगळं बघत राहतील. सांगण्याचं तात्पर्य एकच की तुम्हाला मशीन दिल्यानंतर ती फक्त नाल्याच्या कामावरच कामाला यावी. बऱ्याचदा माझ्या ओळखीचं ते मशीन झालं, ऑपरेटर झाला, तर मग ते चुकीचं काम होऊ नये आणि गोरगरीब शेतकऱ्याच्या हितासाठी आलेली मशीन कोणाच्या तरी एखाद्याच्याच कामाला येऊ नये. बाजूला त्यांनी काही शेतातले खोडं काढले, विहीर केली, असं चुकीचं काही काम होऊ नये म्हणून नोट कॅम्पमधले फोटो आहे आणि सकाळ संध्याकाळ त्याचं कॉर्डिनेशन असणार आहे, त्यामुळे चुकीचं काही होणार नाही. डिझेल जसं असेल त्या शेतकऱ्याने इतकी काळजी घ्यावी की हे तुमचं काम आहे. थोडं जरी काही चुकीचं झालं तरी हे नुकसान जसं संस्थेचं असेल तसं ते तुमचं पण आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असंच की इतक्या पारदर्शक पद्धती आणि प्रत्येक वेळेस लॉगबुक असेल, म्हणजे सकाळी शेतकऱ्याचं नाव, तिथं झालेलं काम, त्यांनी टाकलेलं डिझेल आणि एकूण झालेलं काम, असं ते लॉगबुक असेल. हे आपल्याला शासकीय कुठं दाखवायचं नाही, पण हे इतकं काम तुमच्या गावामध्ये झालं याचा लेखाजोखा असेल आणि तो ग्रुपवर असेल, पारदर्शक असेल. बाकी शासनाचा फारसा काही इथं काही बिलं काढणे वगैरे असला कुठला विषय नाही. कोणाच्या डोक्यात जर असेल तर ते कृपया काढून टाका, तसा विषय नाही. याशिवाय तुमच्या ज्या अडीअडचणी असतील त्या वेळोवेळी ऐकण्यासाठी, सांगण्यासाठी एक कॉर्डिनेटर इथं निश्चित असेल. तर अशी एक छोटेखानी एक नियमावली, ती नियमावली असणार आहे. दुसरा विषय की समस्त महाजन ह्या कामामध्ये पडला तर मी ह्या विषयावर होतो. एकदा नियमावली शॉर्टमध्ये सांगितलं की अमोलदादा, आपण महाराष्ट्रात ऐकलं की अण्णा हजारेंनी जलसंधारणावर काम केलं आणि त्यांनी एक गाव आदर्श केलं, राळेगण सिद्धी. पण अण्णा हजारेच्या नावावर दुसरं गाव नाही.
हिवरे बाजार पोपटराव पवारांनी केलं, पण दुसरं गाव त्यांच्या नावावर नाही. पाटोद्याला भास्करराव पेरेंनी काम केलं, दुसरं गाव त्यांच्या नावावर नाही. पण आदरणीय दिदींनी पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या नावावर घेण्याचा प्रयत्न केला. 4 जिल्ह्यामध्ये समस्त महाजनचं काम सुरू आहे. काल परवाच आम्ही गुजरातच्या एका व्हिजिटला गेलो, टूरवर गेलो, त्यावेळेस त्यांनी ठरवून टाकलं की जिल्हे महाराष्ट्र करता करता आपण काय करतो की रांजणीला काम केलं, काही घनसावंगीला केलं, इकडं केलं, तिकडं केलं, लोकांच्या सोयीने, असं होऊ नये म्हणून थोडीशी डिझेलमधली सवलत जसं तुम्ही म्हणले तसं ते डिक्लेअर करतीलच. तर त्यांचा उद्देश असा आहे की आपल्या गाव एकही राहू नये. म्हणजे महाराष्ट्र जसं त्यांनी घेतला तसं त्यांनी असं एक ठरवलंय की एक गाव नाही तर एक तालुकाच आपण असा करायचा की तिथं पुन्हा जसं ते आपण राळेगणला गेलो तसं त्या एकाच गावात वाटण्याच्या ऐवजी पूर्ण तालुक्यामध्ये तसं काम व्हावं असं एक स्वप्न त्यांचं आहे. आणि त्यांचं सारखं आम्हाला एक रेट आहे, तुम्ही जसं म्हणले की आम्हाला मशीन द्या, तर त्यांचा असा रेट आहे की तुम्ही मशीन मागा, 25 मागा, 50 मागा, 100 मागा, त्या गावातल्या 100च्या 100 गावात एका वेळेला जरी काम करायचं म्हणलं तरी त्यांची तयारी, फक्त शेतकरी पुढे यावे, डिझेलसाठीची तयारी करावी. आणि त्यांचं स्वप्न आहे पूर्ण घनसावंगी तालुका. आता मी चित्राल सर इथं आहे, त्यामुळे ते अंबडचं तिकडं पालकत्व त्यांच्याकडे आहे. त्यांना अख्खा महाराष्ट्र करायचं, पण मी घनसावंगीच्या बाबतीत त्यांना विनंती केली आणि त्यांनी सांगितलं की घनसावंगीचं आदर्श तालुका म्हणून जितकं तुम्हाला जलसंधारणाचं काम करता येईल तेवढं करा. नाले असो, ओढे असो किंवा तुमच्या बाजूला कुठं तलाव असेल तर तलावातला गाळ काढणं असो, असे कुठलेही कामं असतील ते कामं करायला ते पूर्ण क्षमतेने तयार आहेत. मी आम्हाला आपल्याला पण विनंती करेल की तुम्ही रांजणी हे सर्कलचं गाव आहे, इथला सगळा मेसेज घेऊन आजूबाजूचे 10-20 लोक इथून जात असतात खेडेगाव, तर ह्या सगळ्या गावांना आपण निरोप द्या की जसं रांजणीमध्ये जे काम होतंय की असंच काम परिसरातल्या सगळ्या गावामध्ये हो. आणि मी तर सगळ्यांना विनंती करेल की घनसावंगी तालुकाच आपल्याला जसं राळेगण झालंय तसं आपला घनसावंगी तालुका अख्ख्या महाराष्ट्राने इथं बघायला यावा, इतकं मोठं काम आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यामध्ये व्हावं अशी एक इच्छा आहे. तर अधिक मार्गदर्शन जे तर ते दिदीकडून आपण ऐकणारच आहोत. तर अजून कोणाचं दिदीचं झाल्यानंतर कोणाचे काही प्रश्न असतील तर ते पण आपण ऐकून घेऊ आणि कामाला सुरुवात करू. विनंती एकच करेल की तुमच्या गावामध्ये आता अमोलदादा पुन्हा म्हणण्याचं काम येऊ नये की आमचं इथं मशीन मिळालं नाही. येत्या 1.5 महिन्यामध्ये एक मशीन जर नाही कमी पडलं तर अजून मशीन वाढवण्याची वेळ जरी आली तरी हरकत नाही, पण काम कुठलंही राहू नये. अशा पद्धतीचं सर्वांगी सर्वसमावेश सगळ्या गावाचं काम करावं आणि इथं हे रांजणी पाणीदार बनावं अशी एक इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.